एमएचबी कॉलनी पोलिसांनी १३ कोटींहून अधिक किमतीचे सोन्याचे दागिने चोरी केल्याप्रकरणी तिघांना अटक केली आहे. आरोपीमध्ये राजकोटमधील १९ वर्षीय जगदीश कुचडिया, त्याचे वडील नाथाभाई कुचडिया आणि मित्र यश जीवाभाई यांचा समावेश आहे. यांच्याकडून १३ किलो सोनं, थार गाडी हस्तगत करण्यात आले. राजस्थानमधील ज्वेलरी कंपनीत काम करणारा जगदीश २० जून रोजी मुंबईत आला असताना त्याने सहकाऱ्याच्या अनुपस्थितीत फ्लॅटमधून सोने चोरी करून वडिलांच्या मदतीने बोरिवलीतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून थार गाडीने गुजरातला पळ काढले. पोलिसांनी तांत्रिक दृष्टीने तपास करत CCTV फुटेजच्या मदतीने गुजरातमध्ये छापे मारून आरोपींना अटक केली. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरी केलेले संपूर्ण सोनं जप्त करण्याचे काम सुरू आहे.
राजकोट येथील JP export आणि ज्वेलरी कंपनी जी आहे त्याचा एक सेल्स एक्झिक्युटिव्ह आणि त्यांचा एक स्टाफ हे बँगलोर येथे राजकोटवरून सोने विक्री, दागिने विक्रीसाठी गेले होते. काही सोनं त्यांनी विकलं आणि त्यानंतर राहिलेलं सोनं जवळपास 13 किलो सोन्याचे दागिने घेऊन ते बोरिवली येथे त्यांच्या मालकाच्या फ्लॅटवर आले. आल्यानंतर फ्रेश होण्यासाठी जो सेल्स एक्झिक्युटिव्ह तो रूममध्ये गेलेला असताना त्यांचा जो दुसरा स्टाफ आहे जिग्नेश, जो त्यांचा कर्मचारी जो मागील 4 महिन्यापूर्वी त्यांनी ड्युटी जॉईन केली होती, त्यांनी ती जी ज्वेलरीची जी बॅग आहे ती घेऊन तो चोरी करून निघून गेला होता. याच्याबद्दल तक्रार प्राप्त होताच तात्काळ आम्ही टेक्निकली सर्व गोष्टींचा तपास केला आणि आरोपींना गुजरात राज्यातील जुनागड येथून आम्ही त्यांना ताब्यात घेतलं. तपासामध्ये असं लक्षात आलं की जो जिग्नेश मेन आरोपी आहे तो मागील 4 महिन्यापासून या ठिकाणी काम करत होता. त्याचे वडील आणि त्यांनी आणि त्याचा मित्र यांनी हा चोरी करण्याचा प्लॅन केला. यामध्ये थार गाडी जी आहे, जो सह आरोपी आहे यश, त्याची ती थार गाडी वापरली. आरोपी आदल्या दिवशी जुनागडवरून निघाले आणि इथं घटनेच्या दिवशी येऊन नॅशनल पार्क गुजरात हायवेला येऊन थांबले होते. जिग्नेशने बॅग उचलून तशीच ती बॅग घेऊन ऑटोरिक्षाने तो गुजरात हायवेपर्यंत गेला. तिथून रिक्षा सोडली आणि थार गाडीमध्ये ते कंटिन्यू ड्राईव्ह करत जुनागड येथे पोहोचले. याच्याबद्दल जो संशयित आरोपी त्यांनी सर्व फोन बंद केले होते, परंतु बाकी जे आम्ही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन यामध्ये केलं आणि आरोपीच्या पाठोपाठ आम्ही देखील आमची टीम जुनागड येथे पोचली. 1.5 ते 2 तास त्यानंतर पोचल्यानंतर यश आणि जिग्नेश यांना पहिला आम्ही ताब्यात घेतलं. जवळपास 1 किलोचं सोनं, थार गाडी मिळाली. त्याच्या वडिलांनी ज्वेलरी लपवून ते पोरबंदर या भागामध्ये ते फरार झाले होतं.
तर त्याला देखील आमच्या टीमने ताब्यात घेतलं. चौकशी केल्यानंतर त्यांनी पूर्ण सोनं जे होतं त्यातील ते एका नदीच्या कडेला एका झुडपाच्या खाली ते लपवून ठेवलं होतं, ते आम्ही रिकवर केलं आहे. यामध्ये जवळपास 11.5 किलोच्या आसपास आत्तापर्यंत सोनं रिकवर झालेलं आहे आणि इतर राहिलेल्या सोन्याबद्दल आम्ही आमचा तपास सुरू आहे.
सर, या आरोपीने चोरी करण्याच्या आधी त्याला या माहिती होतं का की हे सोनं इकडे येणार आहे का, किंवा त्याला कोणी सांगण्यात आलं होतं का त्याच्या?
याच्यापूर्वीसुद्धा हा आरोपी मुंबई आणि त्यासोबतच तो याच्या बँगलोर अशा ठिकाणी तो सोने विक्रीसाठी गेलेला आहे. त्याच्यामुळं त्याला थोडासा विश्वास बसला होता आणि त्यामुळं सेल्स एक्झिक्युटिव्हने यांना मालकांनी यांना पाठवून दिलं होतं सोबत.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे? याआधी आरोपीवरती असे काही गुन्हे दाखल आहेत का?
यामध्ये जो मेन आरोपी आहे जिग्नेश, त्याचे वडील जे आहे नाथाभाई म्हणून, तर त्याच्यावरती एक 302चा एक गुन्हा आहे. त्याशिवाय प्रोहिबिशन आणि इतरसुद्धा त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड यापूर्वीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत.
सर, ज्या सोनं मिळालेलं आहे ते खरंच सोनं आहे का, ते हॉलमार्क त्याच्यावर मार्क आहे का, किंवा ते खाली कुठलं पाणी चढवलेलं सोनं असं काहीतरी सोनं?
नाही नाही, खरं सोनं आहे. त्याचं व्हॅल्युएशनसुद्धा आम्ही जप्त केल्या केल्या करून घेतलेलं आहे आणि त्यांचं जे चोरीला गेलं सोनं ते इंटॅक्ट तसंच त्या बॉक्ससह ते आपल्याला रिकवर झालेलं आहे. जवळपास याची किंमत 12 कोटीच्या आसपास या दागिन्यांची किंमत आहे.
या तपासात अजून कुठलेही आरोपी भेटणार असं काही?
नाही, आत्तापर्यंत झालेल्या तपासात या तिघांनीच अतिशय विचारपूर्वक ही चोरी घडवून आणलेलं आम्हाला निष्पन्न झालेलं आहे आणि राहिलेला आम्ही तपास त्या दृष्टीने आम्ही करत आहोत.
ठीक आहे, thank you.